नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्पर्धे परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त व महत्त्वाचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. डॉक्टर एल एन सिंघवी समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? पंचायत राज सुधारणा व बळकटीकरण या विषयाशी संबंधित आहे. तालुका दंडाधिकारी म्हणून कोणत्या कायदा व सुव्यवस्था कोण राखतो? तहसीलदार तालुका दंडाधिकारी म्हणून तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखतो. आर्थिक नियोजन टिंबटिंब अर्थव्यवस्थेची देणगी आहे. साम्यवादी अर्थव्यवस्थेची देणगी आहे. जिल्हा नियोजन व विकास समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? जिल्हा अधिकारी हे जिल्हा नियोजन व विकास समितीचे पदसिद्ध सचिव असतात. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कधी स्थापन झाला? एकोणीसशे पन्नासमध्ये महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखाना स्थापन झाला. खालीलपैकी कोणती अणुपाणबुडी सव्वीस जुलै दोन हजार नऊ रोजी भारतीय नौदलात दाखल करण्यात आली? I N S Arihant ही अणुपाणबुडी सव्वीस जुलै दोन हजार नऊ रोजी भारतीय नौदलात दाखल कर दाखल करण्यात आली. वुलर हे गोड्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात आहे? जम्मू काश्मीर या राज्यात आहे. सर्वाधिक दूध देणारी म्हैस कोणती? सर्वाधिक दूध देणारी म्हैस मुर्राह दिवसाला वीस ते तीस लिटर दूध देते. निसर्ग समितीचे माशांचे साठे पकडणे म्हणजे टिंबटिंब होय. कॅप्चर फिशरी हे निसर्ग निर्मिती माशांचे साठे पकडणे होय. लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रात कोणत्या चळवळीची सुरुवात केली? लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रात होम रूल या चळवळीची सुरुवात केली. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोठे आहे? पुणे येथे आहे. मृगजळ हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होते? प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीवरची उष्णता यामुळे मृगजळ तयार होते. दोन हजार तेवीसच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला?
दोन हजार तेवीसच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता शिवराज राक्षे हे ठरले. हॉर्ट मॅकन्जी हा ब्रिटिश अधिकारी कोणत्या पद्धतीचा जनक मानला जातो? महालवारी या पद्धतीचा जनक मानला जातो. संगणकामध्ये खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? मॉनिटर हा स्टोरेज डिव्हाइस नाही. विनोबा भावे यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आश्रम स्थापन केला? पवनार, वर्धा या ठिकाणी विनोबा भावे यांनी आश्रम स्थापन केला. कुनो राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? कुनो राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश येथे आहे. भारतीय क्रिकेटमधील पहिला अर्जुन पुरस्काराचा मान कोणत्या क्रिकेटरला मिळाला? एस ए दुरानी या क्रिकेटरला मिळाला. कलिवेली हे सरोवर कोणत्या राज्यात आहे? कलिवेली हे सरोवर तामिळनाडू राज्यात आहे. खालील समाजसुधारकांपैकी कोण प्रार्थना समाजाचे संस्थापक व बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संस्थापक होते? आत्माराम पांडुरंग हे प्रार्थना समाजाचे संस्थापक व बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संस्थापक होते. खालीलपैकी कोणत्या समाजसेवकाला सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला? बाबा आमटे यांना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला. स्वप्नांचे शहर, स्वप्ननगरी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? मुंबई या शहराला स्वप्नांचे शहर किंवा स्वप्ननगरी म्हणून ओळखले जाते. मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? नाशिक या शहराला मुंबईची परसबाग म्हणून ओळखले जाते. दोन हजार तेवीस या वर्षाचा मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? कृष्णांत खोत यांना जाहीर झाला आहे. कृष्णांत खोत यांच्या कोणत्या कादंबरीसाठी त्यांना मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? रिंगाण या कादंबरीसाठी त्यांना मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.